संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज आत्ता आम्ही जवळपास एक 15 मिनिटापूर्वी जेजुरीमध्ये आलो आहोत. वारकऱ्यांना काय वाटतंय, वारीविषयी काय वाटतंय, एकंदरीत शेतकऱ्यांची कर्जमाफीविषयी काय वाटतंय, किंवा सध्या चाललेला सोशल मीडियावरचा सगळ्यात गाजता विषय म्हणजे उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या युतीबद्दल वारकऱ्यांना काही वाटतंय का, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नेमकं शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे का?
हो ना, झाली पाहिजे.
म्हणजे सरकार करत नाही, काय वाटतंय?
काहून करायलाच पाहिजे.
करायला पाहिजे.
हा.
बरं बरं, हे तुम्हाला ते राज उद्धव ठाकरेची काय युती होणार त्याबद्दल काय माहिती आहे का?
नाही.
मग काय झाली पाहिजे का मात्र?
हा, माहिती झाली पाहिजे ना आम्हाला. येईल काय?
नाही नाही, त्याची युती झाली पाहिजे का?
हो, झाली व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हो ना.
बर, वारीमध्ये आल्यानंतर काय होते?
हा, वारी आल्यावर शेवटी आनंद वाटते.
आनंद वाटतो,
12 महिन्यातून एकदा आलं म्हणजे मग वाटते मस्त फ्रेश झालं माणूस, यावाच वाटत.
फ्रेश होते का समजा? वारी फ्रेश करणारी आहे म्हणजे हे रिचार्ज आहे काय?
हो. हा, चार्जिंग बॅटरी सारखा.
चार्जिंग बॅटरी सारखं. बर, महाराज किती वर्ष झालं वारीत येता?
2 वर्ष झालं.
बरं बरं बरं, काय वाटतंय वारीत आल्यावर?
वारी खूप आनंद आहे वारीचा.
बरं बरं बरं.
हां,
हे जे मोदी सरकारनं सगळ्यात मोठं निवडून दिलेलं आहे, बहुमत खासदार निवडून दिले, तर महाराष्ट्राचं मुख्यमंत्री त्यांचाच आहे, तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही हे सरकार, काय वाटते?
काय त्याच्यासाठी आम्हाला काहीच नाही म्हणायचं, कारण कसं की आम्ही वारीमध्ये गेलो होतो, चला आम्ही काय म्हणू शकणार त्या गोष्टीवर.
बरं बरं, ते राज उद्धव ठाकरे युतीबद्दल काय चाललं त्याच्याबद्दल माहिती आहे काही?
नाही नाही नाही, त्याचं काय म्हणणं, आम्हाला माऊलीच्या पुढे त्याचं काही माहितीच नाही, तर काय म्हणणार आम्ही.
काहीच माहित नाही. बर,
फक्त आम्हाला माऊली इकडे आल्याच्या नंतर दुसरं काही नाही.
दुसरं काय नाही.
हां.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे का?
झाली पाहिजे, शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे.
मग तुम्ही एवढं बहुमताने सरकार निवडून दिले तरी कर्जमाफी होत नाही, काय कारण काय यामागचं काय?
त्याचं का
बरं, हे राज ठाकरे युतीबद्दल काही चर्चा आहे, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
चर्चा आहेत, मात्र काही
सोशल मीडियावर खूप गाजले आणि तेच आहे, त्या मोबाईल उघडला की राज ठाकरे उद्धव ठाकरेची युती होणार आहे, तुम्हाला काय वाटतंय?
होऊ शकत नाही. हो, हे राजकारण आहे, होऊ शकत नाही होती.
युती हे राजकारण आहे. दादा, वारीत आल्यावर काय वाटतंय?
खूप आनंद वाटतो वारीचा.
बर,
आनंदाशिवाय दुसरं काय वाटत नाही.
सर्व काही विसरून जातो माणूस वारीत आल्यावर.
माणूस सगळं विसरून जातं.
बर
गावाकडे पेरणी होती का नाही होती, पाऊस पडतो का नाही पडतो, सगळा विसर पडतो.
बरं, सध्या म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे का?
कर्जमाफी शेतकऱ्याच्या मनात आहे, पण ती कर्जमाफी होईल का नाही आता डोक्यामध्ये आपल्या नाही.
हां
जसं माऊली बुद्ध्या देते त्या सरकारांना तसं त्यांना होईल, असं म्हणजे माझं म्हणणं आहे.
हां, बर, भजनामध्ये किती आनंद आहे?
खूप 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 आनंद ही जीवन आहे, संगीत हे जीवन आहे.
बर, तुम्हाला हे राज उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काय वाटतंय?
नाही विशेष आम्हाला आता सध्या आम्ही दिंडीमध्ये आहेत, त्यामुळं आम्हाला काही ठाकरे आणि म्हणजे पक्षाचं काही विशेष आम्हाला माहितीच नाही काय चाललं तर काय नाही, विशेष नाही त्याचा.
वारी हां, काय व्हाले काय नाही. शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे का?
हा, जरूर झाली पाहिजे.
कर्जमाफी झाली पाहिजे.
बर दादा, वारीत आल्यावर वारीतून काय घेऊन जावं वाटतं?
वारीतून आनंद घेऊन जावं वाटतं, माऊलीचा सुख, माऊलीसोबतचं
वारीत आल्यावर काय मिळते तुम्हाला? आत्मीय समाधान कसं मिळते?
आत्मीय समाधान मिळते, संसाराचा विसर पडते, समाधान वाटते.
बर बरं, ह्या सोशल मीडियावर गाजणारा विषय आहे राज ठाकरे उद्धव ठाकरेच्या युतीचा, त्याबद्दल काय वाटतंय?
त्याबद्दल आम्हाला त्याचा विसरच पडेल, त्याचा काही अर्थात घेणं देणंच नाही.
मग काही घेणं देणंच नाही. बर दादा, वारीत आल्यावर किती समाधान वाटतंय मनाला?
100% समाधान वाटतं. वारी ही असं एक जीवन आहे.
जीवन.
हां, वारी म्हणजे गेली की सर्व मागचं पाप पुण्य चक धुवून जाते आणि जे केलेलं माणूस सरळ वागते.
बर वा. हे टेम्पो आहे, टेम्पो चालक आहे दिंडीतले, पहिल्यांदाच वारीत आले तर काय वाटतंय दादा?
एकदम आनंद वाटतो, कारण का आम्ही गाडी जरी चालित असलो तरी आम्हाला माऊलीच्या गजरात एकदम आनंद वाटतो.
बर. हो, तुम्ही गाडी चालवत नाही, मग तुम्ही वाढू लागता, सर्वच काम करता, त्याच्यामध्ये काय आनंद मिळते वेगळा?
नाही, आपली सेवा आहे ना, आनंद आहे, सेवा हीच आनंद आहे आपली.
बर मग
आपल्याला तरी काय काय कोणी गोष्ट कोणती गोष्ट कोणी करत असेल तर आपण वाढू लागतो, ह्याच्यातच आनंद आपला आहे.
बर बर, ते राज ठाकरे उद्धव ठाकरे त्याच्याबद्दल काही डोक्यातच नाहीत का?
नाही सर, हे आप माहित नाही, नाही डोक्यात नाही सर.
बाबा, किती वर्ष झालं वारी करता?
माझं वय आहे 90 वर्ष वय आहे.
बर.
वारी करतो.
हा
पहिली वारी इना नव्हता, पण आता जसं या दिंडीला मी नंबर मिळत मिळून दिलेला आहे.
हा, तुम्हीच मिळून दिला. हा हा,
हा, तर तेव्हापासून या इना माझ्याकडे तर वारी करतो.
बर.
वारी तो तो जवळ येईन तो तो समजा आनंद वाटतोय की कधी कधी जावं, कधी कधी जावं. आणि पुन्हा वारीला आलं की चार्जिंग कमी झाले, चार्जिंग शरीरात भरल्या जाते,
म्हणजे 22 दिवसात रिचार्ज फुल होते,
रिचार्ज फुल होतंय, पाहायचं कामच नाही तिला.
मग गोळीची गरज नाही पुन्हा वर्षभर.
डॉक्टरकडे गेलं, गोळी तर नाही, जो इंजेक्शन नाही, गोळी नाही, तुमचं काही सुद्धा नाही.
हा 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 हा.
नाही, टन टन.
आता किती वय आहे तुमचं?
आता 90 वर्ष चालू आहे.
मग गोळी कधी पाहिली का नाही?
गोळीच घेत नाही मी, दवाखान्यात गोळीच नाही.
वा
आणि पुन्हा मला थकाव येत नाही, इळभर इना टाकीत नाही, इना सोडित नाही.
वा. हा हा, तुम्ही असता की
कोण एखादं म्हणणं घेतो तर द्याचा, नाही तर इना कोणाकडे देतच नाही मी. अशी आनंदाची वारी असते.
बरोबर. बरं, त्या राजकारणाविषयी काय माहिती आहे का तुम्हाला?
राजकारणाविषयी काय माहिती म्हणजे आता त्या एकनाथ शिंदेनं आम्हाला तिकीट दिलं फुकट, आम्हाला त्याच्या देवा भरपूर वारीत पाहायचं कामच नाही, देव कराय पैसाच लागणार ना.
मोठा मोबाईलच नाही. हा बर. हा, मग ते एकनाथ शिंदेनं भलं केलंय, मग ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेची युतीबद्दल चर्चा चालू आहे सध्या, त्याच्याबद्दल?
मला केलं त्याची चर्चा त्यानं करायला पाहिजे की आता हे गोरगरिबाला शेतकऱ्याला कर्ज माफ करायला पाहिजे, काही आता वार करायला काही त्यानं सहमदत करायला पाहिजे.
हा हा. नाही, मागच्या वर्षी बी यांनी घोषणा केली होती प्रत्येक दिंडीला 21,000 रुपये द्यायचे, ते दिले नाही.
केली होती
आणि या वर्षी बी घोषणा आहे, मग हे नुसता पाऊस आहे का हे?
ते दिली नाही, काहीच नाही, काहीच नाही. तर असं वारे.